Raigad जिल्ह्यातील दोन अल्पवयीन मुलींना ब्लॅकमेल करून लैंगिक अत्याचार करणाऱ्या दोघांना पोलिसांनी पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक केली आहे. roha आणि महाड या तालुक्यात या दोन वेगवेगळ्या घटना पुढे आल्या आहेत. महाड येथील प्रकरणात अश्लील व्हिडिओ पसरवण्याची तर रोह्यात अश्लील मेसेज व्हायरल करण्याची धमकी देण्यात आली होती. roha तालुक्यातील उसर गावातील एका चौदा वर्षीय मुलीनं इंस्टाग्राम अकाउंट सुरू केलं. या इंस्टाग्राम अकाउंटवर ओंकार पिंपळे यानं अश्लील मेसेज केले होते. हे मेसेज देवेश सावंत या तरुणाच्या हाती लागले. देवेश आणि पीडित मुलीचे आधी प्रेमसंबंध होते, पण गावात या विषयाची माहिती झाल्यानंतर दोघांनीही प्रेमसंबंध तोडले होते. असं असताना देवेश सावंत यानं सदर पीडित मुलीला ओंकार पिंपळेनं पाठवलेले अश्लील मेसेज मी व्हायरल करेन अशी धमकी देऊन ब्लॅकमेल करून उसर गावातील एका बंद अवस्थेत असलेल्या घरात नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. याबाबत कुणाला सांगितलंस तर तुला मारून टाकेन अशी धमकी देखील त्यानं दिली. उसर गावात सुट्टीनिमित्त आलेल्या या पीडित मुलीनं घडलेली घटना तिच्या आईला सांगितली. त्यानंतर घरच्या मंडळींनी थेट पोलीस ठाण्यात धाव घेत दोन्ही आरोपींविरोधात तक्रार दिली आहे. पोलिसांनी दोन्ही आरोपींविरोधात बालकांचा लैंगिक अत्याचार, विनयभंग आदी गुन्हे अंतर्गत गुन्हा दाखल करून दोघांना बुधवारी रात्री अटक केली आहे. महाडमध्ये अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार. महाड तालुक्यातील एका अल्पवयीन मुलीच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन तिच्याशी शारीरिक संबंध ठेवून तिचे अश्लील व्हिडिओ बनवले. त्यानंतर तिला ते व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देणाऱ्या तरुणाला अटक करण्यात आली आहे. महाड एमआयडीसी पोलिसांनी दिलेली माहिती अशी की महाड येथील एकवीस वर्षीय स्वराज तांबे यानं एका सोळा वर्षीय चार महिन्याच्या पीडित मुलीच्या अज्ञानाचा गैरफायदा घेत जुलै दोन हजार बावीस मध्ये आदर्श नगर बिरवाडी येथील बहिणीच्या घरी घेऊन जबरदस्ती तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. तसंच अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी या पीडित मुलीला धमकी देऊन बिरवाडी येथून मोटरसायकलनं raigad रोडवरील एका गावामध्ये नातेवाईकांच्या घरी नेलं. तिथे तिला मारहाण करत तिचे कपडे जबरदस्तीनं काढून शारीरिक संबंध करण्याचा प्रयत्न केला. तसंच मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओ बनवून तू कशी राहत नाहीस ते बघतो असं म्हणत सदरचे व्हिडिओ व्हायरल करतो अशी धमकी दिली. या प्रकरणी पीडित बालिकेनं पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार या तरुणाविरोधात पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान महाड आणि रोह्यात घडलेल्या या दोन घटनांमुळे स्थानिक परिसरात खळबळ उडाली आहे. या दोन्ही प्रकरणात पोलीस तपास करत आहेत.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.